Rahaupdatenews.
भिंत पडून तीन जण जखमी. अकरा ऑगस्ट रोजी ओझर तालुका चाळीसगाव येथे रात्रीच्या एक वाजेच्या सुमारास मूकबधीर दिव्यांग दाम्पत्य गजानन भिकन पाटील त्यांच्या पत्नी व मुलगी परिवारासह राहत्या घरी झोपले असताना दुपारी पावसामुळे घराची भिंत ओली झाल्याने सदर भिंत पडून त्यामध्ये गजानन पाटील, त्यांची पत्नी व मुलगी असे तीन जण दाबले गेले होते. त्यामुळे त्यांना जबर मार बसून मातीच्या ठिगऱ्यात ते दबले असता गावातील लोकांनी त्यांना धावपळ करीत बाहेर काढले. त्यामुळे त्यांचा जीव वाचला आहे. सदर घटनेची माहिती आमदार मंगेश दादा चव्हाण यांना समजताच त्यांनी देखील तात्काळ या घटनेची दखल घेत आपले स्वीय सहाय्यक सागर सूर्यवंशी यांच्यासह आपला ऑफिस स्टाफ घटनास्थळी पाठवून गजानन पाटील व परिवाराची चौकशी करून घेतली. प्रसंगी आमदार मंगेश दादा चव्हाण यांनी व्हिडिओ कॉलद्वारे जखमींची आस्तेवाईकपणे चौकशी करून तात्काळ दवाखान्यात जाण्यासाठी सांगितले व उपचार होईपर्यंत सागर सूर्यवंशी हे जखमींसोबतच होते. यावेळी ओझर ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थ देखील घटनास्थळी उपस्थित होते. दवाखान्यात असल्यावर शिवनेरी फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ प्रतिभाताई मंगेश चव्हाण यांनी देखील गजानन पाटील व परिवाराची भेट घेऊन त्यांना आधार दिला आहे. यावरून गोरगरिबांविषयी आमदार मंगेश दादा चव्हाण व सौ प्रतिभाताई चव्हाण यांच्या मनात गोरगरिबांविषयी आपुलकी, प्रेम व जिव्हाळ्याचे दर्शन आम्हा ओझरवासियांना आले आहे, असे गावकऱ्यांनी सांगितले आहे. सदर दिव्यांग दाम्पत्यावर अचानक आलेल्या संकटाची दखल घेत ओझर ग्रामपंचायतीच्या वतीने गजानन पाटील यांच्या परिवारास दहा हजार रुपयांची मदत करण्यात आली. यावेळी शिवनेरी फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ प्रतिभाताई चव्हाण, लोकनियुक्त सरपंच सौ प्रणाली पवार यांचे पती राहुल पवार, उपसरपंच दिलीप जाधव, भाजपचे सोशल मीडिया प्रसिद्धी प्रमुख बाजीराव अहिरे, ग्रामपंचायत सदस्य दीपक पाटील, बंडू नाना पगार, शांताराम आहिरे, प्रवीण पवार, संजय गुजर, दिलीप पाटील, ज्ञानेश्वर बोरसे, तात्या गोलाईत, दिगंबर पवार, हेमराज गुजर आदी मान्यवर उपस्थित होते. प्रसंगी सौ प्रतिभाताई चव्हाण यांनी ग्रामपंचायत प्रशासनाचे कौतुक देखील केले आहे. Bureau report, Aman Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.